हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं हेल्दी breakfast बनवणार आहोत. वाटी डाळना khaman, म्हणजे वाटी डाळचे khaman बनवणार आहोत. तर आता आपण हे आज आपण हे इन्स्टंट khaman बनवणार आहोत. खायला खूपच टेस्टी लागतं, खूप छान लागतं. तर तुम्ही नाही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, रेसिपी स्टार्ट करायच्या आधी तुम्ही जर Nutan's recipesमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत Nutan's recipesला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करू शकता तुम्ही फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि फ्रेंड्स, सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यांनी काय होईल, मी जी पण नवीन नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मी काय केलं आहे, ही चण्याची डाळ घेतली आहे, एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या घरातलं कोणतं पण माप सेट करू शकता, वाटी कप कोणतं पण माप तुम्ही सेट करा आणि छान असा धुवून घ्या. धुतल्यानंतर पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे. ही बघा, चण्याची डाळ छान अशी भिजली आहे. ही बघा, हे बघा इझिली तुटते आहे. पाच ते सहा तास भिजत ठेवली. आता आपल्याला मिक्सरमध्ये ही चण्याची डाळ ॲड करायची आहे. पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, या मी मिरच्या घेतलेल्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत. आलं आणि लसूण पण ॲड करू शकता, पण काही जणांना आलं लसूणचा टेस्ट नसेल आवडत तर नाही ॲड करत तरी पण चालेल. माझ्या घरात माझ्या मुलांना khamanमध्ये आलं लसूणचा टेस्ट नाही आवडत म्हणून मी ह्याच्यामध्ये आलं लसूण ॲड नाही करत आहे. आता आपण एक वाटी मी चण्याची डाळ घेतली आहे, तर त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे, हे जे आपण पोहे खातो ना, हे हे दोन चमचे मी रवा घेतले आहे सुजी, आणि दोन चमचे भरून मी हे बेसन घेतलेलं आहे, हे मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. त्याच्याने ना ढोक आपल्या khamanचं टेक्स्चर खूपच छान येतं आणि खाय एकदम सॉफ्ट फ्लफी होतात आणि खायला छान अशी वेगळी मस्त टेस्ट लागते. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे हिंग, कारण का चण्याची डाळ आहे ना म्हणून आपण हिंग ॲड करायचं आहे. वन फोर टीस्पून आपण हिंग ॲड केलेला आहे. वन फोर टीस्पून मी हे हळद पावडर ॲड केलेली आहे. जर तुम्ही मी ह्याच्यामध्ये इनो ॲड करणार आहे म्हणून मी हळद पावडर थोडीशी जास्त घेतली आहे. जर तुम्ही सोडा ह्याच्यामध्ये वापरणार असाल ना तर हळद पावडर थोडीशी कमी ॲड करा. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस ॲड करणार आहोत. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. एक चमचा आपण साखर ॲड केलेली आहे. आता हे वाटायला तुम्ही ताक पण घेऊ शकता किंवा दही पण घेऊ शकता. जर तुमच्याकडे दही असेल तर दही घेऊ शकता आणि जर दही नसेल ताक असेल ताक पण घेऊ शकता. आता माझ्याकडे हे बघा, मी हे ह्याच्या मातीच्या भांड्यामध्ये मी हे दही लावून ठेवलं आहे. हे बघा, मी हे दोन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. तर मी आता हे वाटून घेते आहे. हे बघा, एकदम फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही आहे, हलकीशी भरड आपल्याला करायची आहे. हे बघा, थोडीशी दरदरी वाट राहिली पाहिजे, एकदम फाईन पाव पेस्ट आपल्याला नाही करायची आहे. तर या एका बोलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे जे आपण राहिले आहे ना त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. एक ते दोन चमचे मी पाणी ॲड केलं आहे. या बॅटरमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आता छान असं चार ते पाच मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं फेटून झालेलं आहे. आता पाच ते दहा मिनिटं ह्याला रेस्ट करायला ठेवूया. तर फ्रेंड्स, आता दहा मिनिटं झालेली आहे आणि सुजीने छान असा रेस्ट केलेला आहे. त्यामध्ये आपण ॲड करायचं आहे दोन चमचे तेल. कारण तेल कशासाठी ॲड करायचं आहे, khaman आपल्याला खाताना घशात अडकणार नाही, म्हणजे आपल्याला एकदम सुका सुका नाही वाटणार, छान असा मॉइस्ट राहणार. तेलामुळे khaman छान असं नरम सॉफ्ट राहतं, मॉइस्ट राहतं आणि खाताना आपल्याला घशात अडक अडकत नाही. आणि मी गॅसवरती स्टीमर रेडी करून ठेवलेलं आहे. एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवला आहे आणि मी गरम करत ठेवलेलं आहे. परत एकदा तीन ते चार मिनिटं छान असं फेटून घेऊया. तुम्ही जेवढं फेटाल ना तेवढं तुमचं khaman छान असं सॉफ्ट होईल. आणि जेव्हा पण तुम्ही khaman स्टँड स्टीमरमध्ये ठेवाल ना तेव्हा पाणी छान असं उकळतं पाहिजे. उकळतं पाणी उकळलं ना की मगच तुम्ही khaman स्टीमरमध्ये ठेवा. जर पाणी उकळलं नसेल आणि तुम्ही जर khaman स्टीमरमध्ये ठेवलं ना तर तुमचं khaman छान असं फुलणार नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे इनो. पाच ग्रामचं पॅ पाच ग्राम असतं, पाच ग्रामचं पॅकेट मी यूज केलेलं आहे. तुम्ही जर सोडा वापरला ना तर अर्धा चमचा तुम्ही सोडा वापरू शकता. आता छान असं ढवळून घ्यायचं. आणि ही प्लेट मी ऑइलने ग्रीस केलेली आहे, तेल लावलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं सगळं बॅटर ॲड करायचं आहे. आणि ही प्रोसेस तुम्हाला फास्ट करायची आहे. हे बघा, हे असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण स्टीमरमध्ये ठेवूया. हे बघा, हे मी स्टीमरमध्ये ठेवलेलं आहे. आता पटकन झाकण लावून ठेवायचं आहे आणि हे छान असं पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्टीम कर आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं छान असं स्टीम करून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटं होईपर्यंत झाकण आपल्याला हलवायचं नाही आहे. जर तुम्ही आधी झाकण काढलं ना पंधरा मिनिटं व्हायच्या आधी, तर ढोकळा खाली बसतो, म्हणजे फुललेला असतो ना तो खाली असा बसून जातो मध्येच. म्हणून काय करायचं, पंधरा ते वीस मिनिटं झाले ना की मगच आपल्याला झाकण हे काढायचं आहे. आपण थोडंसं वजन ठेवूया. मी हे मिक्सर ठेवते आहे, सॉरी मी हे मिक्सी जार ठेवते आहे, थोडा वजन ठेवूया. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. तर बघा फ्रेंड्स, पंधरा पंधरा मिनिटं झालेली आहे. मी आता गॅ-, झाकण उघडून बघते आहे. सुरी आपण टाकून बघायची. हे बघा, सुरी एकदम क्लीन झालेली आहे. हे बघा, काही सुरीला चिकटलं नाही, एकदम क्लीन आहे. त्याचा अर्थ आपला ढोकळा छान असा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आहे आणि हा ढोकळा मी बाहेर काढून घेते आहे. तर मी आता फोडणी द्यायला हे पाच ते सहा चमचे मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. आता आपण मस्टर्ड सीड्स म्हणजे मोहरी आपल्याला ॲड करायची आहे. थोडीशी आपण हिंग ॲड करूया. कढीपत्ता मी ॲड केलेले आहे आणि तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची पण आतमध्ये ॲड करू शकता. थोडंसं पाणी ॲड करूया. थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर आंबट आवडत असेल ना तर थोडासा लिंबाचा रस पण ॲड करू शकता आणि एक चमचा साखर पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे जे आपले ढोकळे मी कट करून ठेवलेत ना ते मी याच्यामध्ये ॲड करते आहे. मी आता गॅस बंद करते. मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. छान असा ढोकळा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे आणि अलगद ढवळायचा ढोकळा. ढोकळा ढवळताना अलगद ढवळायचा आणि छान असा चटणीसोबत आपल्याला सर्व करायचा आहे. मी ह्याच्यातच सर्व करते आहे. मी ह्याच्यातच सर्व केलेलं आहे. हे बघा, चटणी केलेली आहे. हे मी थोडंसं खोबरं, कोथिंबीर, पुदिना, लसूण, एक चमचा दही घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडंसं जिरं मी ॲड केलं आहे आणि बर्फ टाकून मी चटणी वाटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, बर्फ टाकायचा म्हणजे कसा कलर असा छान असा राहतो. तर हे तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त गरमागरम वाटीदाळचे khaman तयार झालेले आहेत. खायला खूपच भारी लागतात, खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि छान असा मस्त चटपटी चटणी केलेली आहे, त्या चटणीबरोबर खूप छान लागतात. तुम्ही सॉस पण घेऊ शकता किंवा चहाबरोबर पण घेऊ शकता, पण चटणी आणि सॉस बरोबर तर खूपच छान लागतात. नुसतं पण तुम्ही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, वाटी डाळचे khaman ढोकळा. त्याआधी मी ना टमटम khaman आणि साधं khaman, रव्याचे ढोकळे ती रेसिपी पण अप अपलोड केलेली आहे यूट्यूबवरती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा.
तर आता आपण पुन्हा भेटूया असंच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.